सौ कोमलताई करण पाटोळे मेंढापूरकर यांचा सत्कार समस्त बदे परिवारातर्फे या ठिकाणी संपन्न होत आहे.
योगेश बरे, योगेश बरे यांनी स्टेजवर यायचं आहे. कुठे आहेत त्यांनी तिथून योगेश बरे साहेब यांनी स्टेजवर यावं ही घर मालक आणि मालकिणीची विनंती आहे. योगेशजी बरे.
करण पाटोळे आणि कोमलताई पाटोळे यांचा सन्मान होत आहे.
मालक जोडीनं बसायचंय, जोडीनं तेल घाला, जोडीनं बसायचंय, जोडीनं. हा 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 आहा ओहो अच्छा.
महिला मंडळ, तुमच्याकडे तुमच्याकडे ती पर अशी प्रथा नाहीये का जोडीने तेल घालायची? नाही, यांना नसू द्या, पण तुम्ही दोघांनी तर घालू शकता ना. मग काय झालं आताच, बरोबर आहे का नाही? पाच पळ्यात तेल घातलं की वर स्टेजवर यायचंय. म्हणजे दुसरं कशाला नाही, युट्यूब वरती तुमच्या घरी कार्यक्रम जागरणाचा झाला होता आणि आजच्या दिवस तुम्ही नवरी नवरदेव असतात, लेकरं बाळ झालेले असते तरी आज तुम्ही नवीन नवरी आणि नवरदेव असता. ही खंडेराया चरणी आधी माया शक्तीच्या चरणी प्रार्थना असते. टोपी घालावा नवरदेव. महिला मंडळ, देव नवरदेव झालेला आहे आणि देवाला बानुबाईची नजर झालेली आहे. टोपी घाला टोपी. ननंदबाई कुठे तुमच्या? ताई आल्यात का? कुठे त्या? कुठे आहेत ननंदबाई? यांच्या ननंदबाई कुठे आहेत? घर मालकाची बहीण कुठे आहे? हे आहेत होय बरोबर. टावेल द्या यांच्या खांद्यावरती, टावेल असावा. दादा तुमचा टावेल द्या तवर अंगा असं जरा, हा असू द्या, काय नाही होत. या ती टावेल घ्या, त्या दोघाची तुम्ही गाठ बांधा आणि मस्त पैकी आपल्या कारभाराचं नाव घ्या. नाव घेतलं पाहिजे का नाही? घेतलं पाहिजे का नाही? जागरणाचा कार्यक्रम आहे म्हणल्यावर धरा, मुख्यानं नाव घेऊन ये धरा.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून, अमोल पाटा पाटलांचं नाव घेते तुमचा मान राखून.
हिमालय पर्वतावर पडत होता बर्फ, पंकजरावांचे ना पाठीमागे सदा परमेश्वर असावा. द्राक्षाच्या का द्राक्षाच्या झाडाला गरज आहे कात्रीची, पंकजरावाचे नाव घेते वेळ आहे रात्रीची.
दीपाली.
म्हणजे माझ्या माता बहिणीने तुमची नावं, पुरुष बांधव आपल्या आपल्या कारभाराची नावं माझ्या माता बहिणीने उखाण्याखाली घ्यायची. आणि हे दीपाली, आता दीपाली काय मला माहीतच नव्हतं का, पण उखाणा झाला पाहिजे म्हणून या ठिकाणी जशी तुम्ही नवरी नवरदेव आहात आज नाही का महिला मंडळ, तसं देव नवरदेव झालेला आहे. खंडेराया नवरदेव झाला आहे, बानुबाई नवरी झाल्या आहेत, पण बानुबाईची नजर देवाला झाली आहे. देव इतका सुंदर होता तर त्या दोघींपेक्षा देव सुंदर होता दिसायला. म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे, बानुबाईची आहो त्या बानुबाईची, बानुबाईची आहो त्या बानुबाईची, त्या त्या बानुबाईची मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्या फोडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्या फोडा ग, देवाची नजर काढा ग.
बानुबाईची त्या बानुबाईची, बानुबाईची त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली खंडोबाला बानुबाईची.
मीठ मिरच्या फोडा ग, देवाची नजर काढा ग. मीठ मिरच्या फोडा ग, देवाची नजर काढा ग.
आ बघा नजर कवा झाली महिला मंडळ, तेव्हा बसलाय घोड्यावर, जवा बाई घोड्यानं मारली सुर, तेव्हा बसलाय घोड्यावर, जवा बाई घोड्यानं मारली सुर, डोळ्याची बदली लवण तवर गाठलंय चंदनपूर.
गाठले चंदनपूर देवान, गाठले चंदनपूर.
तिला आठवण यायची रानावनात राहायची,
आहा
हे तिला आठवण व्हायची रानावनात राहायची, त्या ठाई ठाईची. काय करावं बया महिला मंडळ, तिला आठवण व्हायची रानावनात राहायची, त्या त्या ठाई ठाईची.
आहा,
मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग.
बानुबाईची त्या बानुबाईची, बानुबाईची त्या बानुबाईची, अहो त्या बानुबाईची. ओहो, चांगलं बिचारा आई बाईचं लेकरू येऊन हजार रुपये नवरी नवर द्यावून ववळून मला गरीबाला दिले आणि तुम्ही खुशाल त्यांना मागं वाढताय. चांगल्या माणसाला माणसाने पाठीवर मारा पण पोटावर मारू नये का नाही? महिला मंडळ जोरदार टाळ्या साहेबांसाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलंय. मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाईची, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग.
ओहो, महिला मंडळ बानुबाई विचार करतायत. काय विचार करतायत बरं? हा तर जेजुरीचा राजा आहे, देव जेजुरीचा राजा आहे, हा माझ्या घरी बारा वर्षापासून. मनपूर्वक आभार, धन्यवाद. साहेबांनी सुद्धा नवरी नवर देवावरची ववाळणी मला गरीबाला पाचशे रुपयाचं बक्षीस दिलाय. महिला मंडळ जोरदार टाळ्या. रूप होत ग म्हातारा, बानू करायची किरकिर. रूप होत ग म्हातारा, बानू करायची किरकिर. आता एकटीच म्हणत हसती सर ध्यानात आल्यावर.
ध्यानात आल्यावर तर ध्यानात आल्यावर
तिला आठवण व्हायची मेंढरा चाराया न्यायाची.
आहा
तिला आठवण व्हायची मेंढरा चाराया न्यायाची, ताक भाकर खायाची. बारा वर्ष देवाने बानुबाईच्या घरी नोकरी केली, बारा वर्ष. बानुबाई म्हणत आहे हा तर देव असून सुद्धा माझ्या हाताखाली काम केलं, किती महान आहे याचं प्रेम, म्हणून म्हणायचं आहे. तिला आठवण व्हायची मेंढरा चाराया न्यायाची, ताक भाकर खायाची. मग नजर लागल, नजर लागल, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग.
झाला भले वा मास्तर. नजर कधी होत होती महिला मंडळ? देव भांडारा लिहिल्यावर, राजगादीवर आल्यावर, हे देव भांडारा लिहिल्यावर, राजगादीवर आल्यावर, रूप चैतन्य पाहून देवाचा येळकोट झाल्यावर,
येळकोट झाल्यावर देवाचा येळकोट झाल्यावर
मग गुणगान गायाची
आहा.
चरणी लीन व्हायाची, गुणगान गायाची चरणी लीन व्हायाची, धूळ चंदन पायाची. किती नम्रता, किती लीनता, किती शांतता आणि किती माणसाच्या अंगी सहनशीलता असावी. सहनशीलता, शांतता, नम्रता, समजूतदारपणा किती. गुणगान गायाची चरणी लीन वयाची, धूळ चंदन पायाची. महिला मंडळ मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली खंडोबाला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग.
बानुबाईची, त्या बानुबाईची, बानुबाईची, अहो त्या बानुबाईची, त्या बानुबाईची. मग नजर लागली, नजर लागली, नजर लागली मल्हारीला बानुबाई, नजर लागली मल्हारीला बानुबाईची.
मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग देवाची नजर काढा ग, मीठ मिरच्याला पडा ग.
बया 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 मिठ मिरच्याना फडा ग, देवाची नजर काढा ग.